नमस्कार मित्रांनो, आपण चाललो होतो कॉलेजवरून घरी, तर आपल्याला वाटत आपल्याला हायवेला माऊली गाठ पडले. माऊली, कुठून आला तुम्ही? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आला तुम्ही?
हिंदू मुस्लिम ऐक्य असलेले सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पावन भूमीतून आम्ही श्रीगोंदा ते पंढरपूर ही अशी सायकलवारी गेली 5 वर्ष झालं करतो.
5 वर्ष झालं करता. किती लोक आलात तुम्ही पंढरपूरला जाण्यासाठी?
आम्ही सायकलवरती 15 ते 20 लोक आहोत आता, पुढं मागं आहेत काही.
सध्या आपण आता पंढरपूर फक्त इथून 5 किलोमीटर अंतर राहिलं आहे. तर तुम्हाला काय आनंद काय वाटतोय सायकल येण्यासाठी?
विठुरायाच्या दर्शनाला नामदेव पायरीपर्यंत जरी गेलं तरी हा सर्व सीन आमचा पूर्णपणे हलका होतो आणि विठ्ठलाचं दर्शन झाल्याचं या ठिकाणी आम्हाला समाधान पोहोचतं.
आपण 2 दिवसापूर्वीच आपलं आता माऊलींचं प्रस्थान झालेलं आहे, तर आता सोहळा कसा होईल या वर्षी? आनंद उत्सव कसा होईल, मोठा होईल काय?
यावर्षी निसर्गानं फार मोठी कृपा आपल्या सर्वांवरती केलेली आहे. भरभरून असा पाऊस दिलेला आहे. शेतकरी वर्ग, शेतकरी राजा या ठिकाणी तो संपूर्ण महाराष्ट्र समाधानी आहे आणि तो शेतकरी मोठा वर्ग या ठिकाणी प्रत्येक दिंडी सोहळ्यात सामील होऊन आनंदाने नाचत नाचत मोठ्या स्वरूपात या ठिकाणी दरवर्षीपेक्षा या ठिकाणी भाविकांची संख्या यावर्षी नक्कीच जास्त राहील.
रामकृष्ण हरी. निश्चितच या वर्षी वारीचा सोहळा मोठा आनंदात होणार आहे.
राम.
बघितलं आपण आता सध्या माऊली आपल्याला कसे बोलले, तर आपण ही वारीला या. रामकृष्ण हरी.